हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Hema Cooks Marathi या चॅनलवरती. आपण इथे गोविंद लाडू म्हणजे सुदामा लाडू, श्रीकृष्णाच्या आवडीचा पदार्थ इथं पाहणार आहोत. तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण हे लाडू घरीच तयार करणार आहोत. करायला खूप अगदी सोपे आहेत. 10च मिनिटात हे लाडू तयार होतात आणि तुमच्या मुलांना रोज हा एक लाडू खायला दिला तरी पोटभरीचा पदार्थ आहे. पहिल्यांदा आपण साहित्य पाहून घेऊया. 1 कप पोहे, अर्धा कप गूळ, अर्धा कप खिसलेलं सुकं खोबरं, पाव कप शेंगदाणे, 1 कप खसखस, जायफळ पावडर आणि 1 चमचा तूप फक्त लागणार आहे आणि 10 काजू 10 बदाम लागणार आहेत. आपण गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा तूप घालून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 कप पोहे घालून घ्यायचे आहेत. ते छान असे बारीक गॅसवरच म्हणजे मंद आचेवर आपल्याला 5 ते 7 मिनिटं छान असे परतून घ्यायचे आहेत. पोहे तुम्हाला कडक होईपर्यंत परतायचे आहेत, जेणेकरून ते पोहे तुमच्या हातानं तुटतील अशा पद्धतीपर्यंत परतायचे आहेत. आता हे पोहे आपले कडक झालेले आहेत, तर आपण हे एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत किंवा परातीमध्ये काढले तरी चालतील. त्याच्यामध्येच पुन्हा आपल्याला अर्धा चमचा तूप ॲड करायचं आहे. त्याच्यामध्ये शेंगदाणे पाव कप आणि 10 काजू 10 बदाम आपण इथे ॲड केलेले आहेत. ते दोन्ही एकत्रच आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे, छान भाजून घ्यायचं आहे. आणि ते भाजल्यानंतरनं बारीक गॅसवर ही पूर्ण प्रोसेस तुम्हाला करायची आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही. आता हे पूर्ण भाजून झालेलं आहे, आपल्याला हे सुद्धा एका साईडला काढून घ्यायचे आहे. सर्व जिन्नस वेगवेगळे काढून घ्यायचे आहेत, एकत्र काढायचे नाहीत. आता आपल्याला नंतर त्याच्यामध्ये अर्धा कप सुके खोबरे घालायचं आहे. ह्याच्यात तूप घालायचं नाही, अगोदरच खोबऱ्याला तेल असतं त्याच्यामुळे तूप घालायची गरज नाही. छान असं क्रिस्पी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे अगदी 2 मिनिटं आणि काढून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि गरम तव्यावर आपल्याला 1 चमचा खसखस आहे ती छान अशी भाजून घ्यायची आहे. गरम तव्यावर खसखस भाजली जाते, त्याला गॅस चालू करायचा नाही. खसखस जास्त वेळ भाजायची नाही, नाहीतर ती कडू होते. खसखस साईडला काढून घ्यायची आहे एका वाटीमध्ये. मिक्सरचा मोठा जार घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पोहे छान असे बारीक करून घ्यायचे आहेत. पोहे तुम्हाला रवाळ दळायचे आहेत, बारीक कुठेही करायचे नाहीत. नंतर हे पोहे तुम्ही साईडला सुद्धा काढून घेऊ शकता, परंतु मी लाडू थोडेसेच होते त्याच्यामुळे एकाच भांड्यामध्ये सर्व मिश्रण घातलेलं आहे. खोबरं, शेंगदाणे हे सर्व बारीक करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता जाडसर वाटण झालेलं आहे. तर आपण त्याच्यामध्येच गूळ घालून घ्यायचं आहे आणि ते छान असं फिरवायचं आहे. जास्त फिरवायचं नाही ना तर त्याला तेल सुटतं. छान असं मस्त मिक्सरला बारीक झालेलं आहे. तर छान मिश्रण झालेलं आहे, एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं मिश्रण तयार झालं आहे. ह्या स्टेजला आपण इथं भाजलेले 1 चमचा खसखस आणि जायफळ आणि वेलची पूड आहे 1 चमचा, ती घालून घ्यायची आहे. तर आपल्याला ते छान एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकत्र केल्यानंतर लाडू वळायला खूप सोपे जात आहेत. ह्याच्यामध्ये कुठे आपल्याला तुपाचा वापर केलेला नाही. 1 चमचा तुपामध्ये तुमचे छान असे घरगुती मस्त लाडू तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व लाडू वळून घ्यायचे आहेत. एवढ्या साहित्यामध्ये आपल्याला 10 ते 11 लाडू बनणार आहेत. तर तुम्ही अगदी छोट्याच पद्धतीचे म्हणजे छोट्या क्वांटिटीमध्येच लाडू प्रथम बनवून बघा. तर तुम्ही इथं पाहू शकता लाडू तयार झालेले आहेत. आपण आता काचेच्या डब्यामध्ये ते ठेवून घेत आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनल करा. माझ्या चॅनलवरती एकदम सोप्या भाषेमध्ये रेसिपी असतात. मस्त खा, हेल्दी राहा.